यंदाचा पावसाळा सुरू होण्यास केवळ 13 दिवसांचा कालावधी उरला आहे. यातच akola जिल्ह्यात मंजूर पाणंद रस्ते कामांपैकी 17 मे पर्यंत केवळ 32 रस्त्यांची कामं पूर्ण करण्यात आली आहे. हल्ली 102 कामं सुरू आहेत. उर्वरित 301 कामं होणं अद्याप बाकी असल्यानं जिल्ह्यातील रस्त्यांची कामं पूर्ण होणार तरी कधी याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मातोश्री पाणंद योजनेअंतर्गत 2023-2024 मध्ये akola जिल्ह्यातील सातही तालुक्यात 552 किलोमीटर लांबीची 435 रस्त्यांची कामं राज्य शासनामार्फत लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी मंजूर करण्यात आली. यापैकी प्रशासकीय मान्यता आणि कार्यारंभ आदेश देण्यात आलेली आतापर्यंत केवळ 46 मिलीमीटरची कामं सुरू आहेत. परंतु लोकसभा आचारसंहिता लागू झाल्यानंतर उर्वरित पाणंद रस्त्यांची कामं मात्र रेंगाळली आहेत. पाऊस सुरू झाल्यानंतर पाणंद रस्त्याची कामं करणं शक्य होणार नाही. ही कामं अद्याप सुरू करण्यात आली नसल्यानं ही कामं पावसाळा सुरू होण्यापूर्वी पूर्ण होणार कशी या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.